कवाना येथील स्मशानभूमीची जागाच हरवली, तहसील कार्यालयासमोर अंत्यसंस्कार करणार गावकरी. श्री क्षेत्र नंदी महाराज या नावावरून ओळखले जाणारे हदगाव तालुक्यातील कवाना हे गाव 2 ते 2,500 लोकवस्तीचे गाव असून या गावाला एकही स्मशानभूमी नाही व स्मशानभूमीसाठी 1 एकर जागा उपलब्ध असून सुद्धा ती जागा आता अतिक्रमण केल्यामुळे जागा शिल्लक नाही. त्यामुळे मयत झालेल्या नागरिकांना अंत्यविधी करण्यास अडचण निर्माण होत आहे व त्या गावात बांधकाम केलेली स्मशानभूमी नसल्यामुळे पावसाळ्यामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अंत्यविधीला जाण्यासाठी सुद्धा रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे कवाना गावामध्ये कोणी व्यक्ती मयत झाल्यास तहसीलच्या प्रांगणात त्यांचा अंत्यविधी करण्यात येईल असा इशाराही गावातील नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
आपण सर्व पत्रकार मंडळी आणि आपण त्याबद्दल आल्याबद्दल माझे मौजे कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी आल्यात. आमच्या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी विविध चॅनेलवर तुम्ही उपलब्ध करून
नाव कोंडराव प्रधान, राहणार कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. या गावचे आम्ही रहिवासी असून आमच्या गावाला गट नंबर 33मध्ये हे 40 गुंठ्याचा एक एकराचा मशानभूमी आहे. त्या मशानभूमीत आम्हाला 10 गुंठेही जागा राहिली नाही. ज्या लोकांना शेती शिवारी हत्ती शेतात नेतील आणि आम्ही गरीब लोक कुठं न्यावा? आम्हाला माणूस मेल्याच्या नंतर ही आम्हाला स्मशानभूमी नाही उपलब्ध आणि आम्ही माणूस मेल्याच्या नंतर आम्ही कुठं पुरा याची आम्हाला काळजी पडते. आणि आमच्या या स्मशानभूमीला वाटसुद्धा नाही. माणसं अशी याच्यात राहतात, काळजीत राहतात. पण याच्यानंतर आमची कोणीही दखल घेत नाही. आम्ही जूनपासून अर्ज दिलेला आहे. गेल्या 4-5 वर्षापासून म्हणत आहेत लोक ग्रामपंचायतला, पण ग्रामपंचायत दखल घेत नाही. आणि आम्ही तहसीलला बी अर्ज दिलेला आहे जून महिन्यापासून, तरी पण हे लोक आमची दखल घेत नाहीत. याच्यानंतर जर आमच्या गावात माणूस जर वारलं तर आम्ही तहसील पुढे आणून त्याचे अंत्यविधी संस्कार करू. याची नोंद घ्यावी तहसीलदार साहेबांनी.
संदीप पवार, कवाना. माझं एकच इतकंच म्हणणं आहे की जे संबंधित बरेचसे 3500 लोकसंख्येचं गाव असून या गावामध्ये जवळपास 12 बलुतेदार गाव लोकं राहतात. प्रत्येक समाजाचे लोकं राहतात. याच्यामध्ये सर्वात मोठा समाज बंजारा समाज, दुसरा समाज त्याच्यापेक्षा मोठं म्हणलं तर बौद्ध बांधव. या दोन समाजाची लोकसंख्या जवळपास माझ्या मतानं 2000 आहे. या लोक असून सुद्धा दोन्ही समाजाला आणि पूर्ण गावकरी इतर समाजाला पण स्मशानभूमी नाही, जायला रस्ता नाही, येणं जाणं करण्यासाठी लोकांना खूप त्रास होतो. चिखलातून नेऊन येऊन येणं जाणं करावं लागतं. कोणाची अंत्यविधी करायचं असेल तर चिखलामधून डोक्यावर लाकडं घेऊन तिथं अंत्यविधीला लाकडं जमा करावं लागतं. त्यांच्यामुळे प्रशासनाला एकच विनंती आहे आमची की पुन्हा पुन्हा आमचं हे असं आमची इतकं हे आमचं हे बघू नका.
हां, अंत पाहू नका, अंतकरण पाहू नका, कारण आम्ही आता वैतागलो. आता याच्यानंतर आमच्या गावात कोणी जर दगावलं तरी आम्ही आज तहसीलदार साहेबाला छाती ठोकून सांगतो की याच्यानंतर जर कोणी दगावलं ती आम्ही तहसील पुढे अंत्यविधी करणार. हे आम्हाला शेवटचं सांगणं आहे. याच्यानंतर आम्ही कोणाला सांगणार नाही की बोलणार नाही. आमचं जे ध्येय होतं ते आमचं संपलेलं आहे. आतापर्यंत आम्ही अर्ज करू करू थकलो. आता आमच्या अर्ज करायची आमची कॅपॅसिटी नाही राहिली. आता याच्यानंतर आम्ही कोणी जर दगावलं तर तहसीलला आम्ही अंत्यविधी करणार हे ठामपणे ठोकून सांगतो.
थांबा.